नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे अठरा ऑक्टोबर आणि आज अ, मुलाखतीचा अ, उद्या शेवटचा मुलाखतीचा दिवस असणार आहे. तर अगोदर काय पॅटर्न होतं ते सगळ्यांना माहीत झालं असेल, पण आज थोडंसं त्यांनी पॅटर्न बदललेलं आहे. तर उद्याच्या मुलांसाठी फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, तर लक्ष द्या थोडंसं. तर अगोदर काय पॅटर्न होतं की ते दोन चिठ्ठ्या देत होते आपल्याला, म्हणजे चिठ्ठी, एक चिठ्ठी आपल्याला निवडावं लागायची, दोन ट्रे असायचे, त्यातलं आपल्याला एक चिठ्ठी निवडावं लागायची आणि त्या चिठ्ठीमध्ये एक प्रश्न लिहिलेला असायचा आणि त्याच्यामध्ये दोन ऑप्शन असायचे. तो प्रश्न आपल्याला नीट त्याचं उत्तर काढून, मग त्यामध्ये गणिताचे प्रश्न असायचे किंवा कोणतेही प्रश्न असायचे, जी के वगैरे, आणि त्याचा त्याच्यामध्ये दोन ऑप्शनपैकी आपल्याला एक ऑप्शन सिलेक्ट करावं लागायचं आणि बाकी प्रश्न आपल्याला विचारायचे ते की D Y S P काय आहे, तहसीलदार कोण आहे, हे कोण आहे. पण आता थोडंसं त्यांनी पॅटर्न बदललेलं आहे मित्रांनो. तर काय पॅटर्न केलेलं आहे ते लक्षात घ्या. आज जो आज जो मुलाखत झालेली आहे त्याच्याबद्दल आपण अपडेट घेतली. आणि तर सध्यासुद्धा चिठ्ठीची पद्धत चालू आहे, पण आता थोडंसं चिठ्ठीमधली पद्धत त्यांनी बदललेली आहे मित्रांनो. आता चिठ्ठीमध्ये प्रश्न नसतो, आता चिठ्ठीमध्ये प्रश्न असतो, प्रश्न असतो पण त्याला ऑप्शन नसतात. आता तुम्हाला एक प्रश्न देतात आणि त्या प्रश्नावरती त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं, ते प्रश्न वाचायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यांना समजून सांगायचं आहे. पूर्ण जे प्रश्न असतात ते समजा जेमतेम प्रश्न हे पोलीस पाटीलवरतीच आहे की तुम्ही प परिस्थिती कशी हँडल करसाल, एखादी घटना घडली तर तुम्ही परिस्थिती, तुमचे कर्तव्य काय आहे, अधिकार काय आहे तुमचा, त्यानंतर अधिनियम काय आहे पोलीस पाटलाचा, हे सगळेच प्रश्न असतात आणि हेच प्रश्न विचारतात. पण आपलं तलाठी वगैरे आपलं गावात तहसीलदार, डी वाय एस पी हे करूनच जा, कारण ते कधी काही विचारू शकतात. पण सध्या त्यांनी हे पॅटर्न बदललेलं आहे. आता चिठ्ठी पद्धत आहे, प्रश्न असतो, एकच प्रश्न त्याच्यामध्ये असतो, ऑप्शन वगैरे काहीच नसतं. तो प्रश्न तुम्हाला त्यांच्यासमोर वाचून दाखवायचा आहे आणि त्या प्रश्नाचं विश्लेषण करून त्यांना सांगायचं आहे की तुम्ही कशा पद्धतीनं परिस्थिती हँडल करसाल किंवा त्याच्यामध्ये तुम तुम्हाला मान्य आहे का किंवा नाही आहे, असे सुद्धा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो. तर व्यवस्थित म्हणजे तुम्हाला तिथं सांगता आलं पाहिजे त्या प्रश्नाबद्दल. तर व्यवस्थित प्रश्न वाचून तिथं विश्लेषण व्यवस्थित करा, तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील. आणि त्यानंतर सुद्धा ते प्रश्न विचारतात, पण मग त्याच संबंधाचे प्रश्न असतात. जेवढं तुम्ही जास्त बोलसाल तेवढे प्रश्न वाढत जातील. तर जेवढं तुम्हाला मोजक्यामध्ये पण चांगलं उत्तर देता गेलं पाहिजे हे लक्षात घ्यावा ठेवा. तुमचे जे त्यानंतर हेल्पलाईन नंबर वगैरे सुद्धा पाठ करून जा. कधी कधी काही प्रश्न असे असतात की त्याला हेल्पलाईनची गरज असते, तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मी ह्या हेल्पलाईनवरती टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून सांगेन, तो टोल फ्री क्रमांक तुमचा पाठ पाहिजे. तर अशा पद्धतीनं सध्या पद्धत बदललेली आहे. उद्याच्या मुलांसाठी हे सगळं फायद्याचं असू शकतं. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.